नवीन घडामोडी पाहण्यासाठी आपल्या Baramati Zatka या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबा, म्हणजे ताज्या घडामोडी आपणापर्यंत पोहोचतील.
माळशिरस तालुक्यातील गुरसाळे येथील संतोष माणिक पाटील यांनी मुंबईतील आझाद मैदानावर होत असलेल्या अन्यायाविरुद्ध आवाज उठवत आमरण उपोषण केले आहे. आज या उपोषणाचा सहावा दिवस आहे. उपोषणाला बसलेले संतोष पाटील यांचे वडील माणिक पाटील हे वीस वर्षांपूर्वीच मयत झाले आहे. मात्र विरोधी गटातील लोकांनी माणिक पाटील त्रास देतात अशा वावड्या उठवल्या आहेत. जो व्यक्ती त्रास देतो आहे तो वीस वर्षांपूर्वीच मयत झाला आहे, हे विरोधकांना माहिती नाही का, असा सवाल उपोषणकर्ते संतोष पाटील यांनी केला आहे. तर आपण प्रत्यक्षच पाहूयात उपोषणकर्ते संतोष पाटील आणखी काय म्हणतायत.
हे सुद्धा उपस्थित झालेले आहेत.
माझे नाव संतोष माणिकराव पाटील, राहणार गुरसाळे, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर.
कोकरे साहेब एक पाच मिनिटामध्ये पोहोचत आहेत. आपले राज्याचे
मी माणिक हरी पाटील माजी खंडकरी यांचा वारसदार आहे.
सल्लागार नेते श्री मल्हारी माने साहेब हे हे सुद्धा या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत.
या आझाद मैदान मुंबई येथे हा माझा सहावा दिवस चालू आहे.
विभागीय अध्यक्षांमध्ये मुकेश कोंडावर साहेब हे सुद्धा या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत.
आता माझ्या उपोषणाचे वैशिष्ट्य सांगतो की मला गृह खात्याचे तीन पॉईंट होते आणि महसूल खात्याचे तीन पॉईंट होते, सहा पॉईंट होते.
जळगावचे जिल्हाध्यक्ष, ठाण्याचे जिल्हाध्यक्ष घुबड साहेब यांनीही अत्यंत चांगली आपली व्यवस्था खाण्याच्या पिण्याची केलेली आहे, याबद्दल सगळ्यांचं एकदा टाळ्या वाजवून त्या खाण्याच्या पिण्याचं आपण अभिनंदन करूया.
तर गृह खात्याने माझे तिन्ही पॉईंट सँक्शन केले, त्याच्यामुळे मी गृह खात्याला धन्यवाद देतो. महसूल खात्याची भेट झाली, महसूल खात्याने सहाचे सहा पॉईंट माझे
त्यानंतर
मान्य केले, त्याच्यामुळं त्यांचा बी आभार मानतो.
वेगवेगळ्या जिल्ह्यांमधून जवळपास सगळे काही लोक रस्त्याने आहेत, काही लोक पोचतायत पोचतायत किंवा पोचलेले आहेत आणि सोमवारी जवळपास मोठ्या संख्येनं उपस्थितीचं नियोजन लोकांचं आहे.
आता न्यूज आजची द्यायची एक कारण आहे, असे व्हायरल उडत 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 आमच्या गुरसाळ्या गावातून एक न्यूज आलेली आहे. जनसत्ता न्यूज आणि आमच्या विरोधी पक्षांनी टाकलेली आहे. त्याचं वैशिष्ट्य असं आहे की मी गुरसाळे गावाचा भूमिपुत्र संतोष माणिक पाटील बोलतोय आणि माझं आमच्या गुरसाळे गावाचं खडा ना नाथ बाबा ही माझ्या पाठीशी आहे. तर त्या न्यूजमध्ये हे महाशय दत्तात्रय शेळके असे म्हणतात की माणिक पाटील हा खंडकरी शेतकरी आम्हाला त्रास देतो. तर तुम्हाला ह्या मीडियामधून सांगतो की माणिक पाटील हे माझ्या वडिलांचे नाव आहे. वीस वर्ष माझे वडील वारून गेलेले आहेत. तर तो माणूस एकदा मरण पावलेला त्यांना त्रास देऊ शकतो का? हे नाथबाबांनी त्यांच्या पाठीमागं लागून असे बोलण्याला प्रवृत्त केले आहे. तर त्याच्या त्या न्यूजमधून आम्हाला नाथबाबांनी आम्हाला एक एक्सपिरियन्स दिला.
आज आजपासून आपण आपल्या मागण्या मान्य करून घेण्यासाठी या ठिकाणी उपस्थित झालेलो आहोत.
विचार करा, मी संतोष माणिक पाटील, त्या न्यूजमध्ये संतोष माणिक पाटीलचा कुठेच उल्लेख नाही, फक्त माणिक पाटीलचा उल्लेख आहे.
अत्यंत शांततेच्या सनदशीर मार्गाने नियमाचं पालन करून आपल्याला आपलं आंदोलन पुढे न्यायचं आहे.
माझ्या वडला वडिलांचा ते मला त्रास देऊ द्या, मला संतोष पाटलाला त्यांनी आत टाकू द्या, मी त्रास सहन करायला तयार आहे. पण माझ्या वडिलाची नाहक वारलेल्या वडिलांची ना बेकायशीरपणे हे नालस्ती करतात, हे कुठंतरी त्यांनी थांबावं, हे मी लोकशाही मार्गातून त्यांना ह्या मीडियाद्वारे सांगू शकतो.
याच्या या आंदोलनाच्या निमित्ताने प्रकर्षाने एक गोष्ट आपल्या सगळ्यांच्या लक्षात आली असेल की आपण म्हणजे आपलं एखादं आंदोलन यशस्वी होईल का नाही होईल, की जेव्हा मी आणि साबळे साहेब आम्ही दोघांनी ते उपोषणाचं निवेदन तयार केलं आणि द्यायला गेलो, शेवटी आमच्या दोघांमध्ये असं ठरलं की बा नाही कोणी आला तर आपण दोघं बसू.
दुसरी गोष्ट, त्यांनी जी लेडीज जमवलेले आहेत, जे जेंट्स जमवलेले आहेत, ते माझेच बांधव आहेत. हां, आणि ते जे म्हणतात, एक लेडीज म्हणते माझा मुलगाला माझी मुलगी अडवते, फोटो करते, तर त्यांचा मुलगा शाळेत नसताना हे बनावट वृत्तीचे सांगितलेले. एक दुसरी गोष्ट आहे की ज्याला रस्त्याची ती गरज नाही तरी बी अतिक्रमण केले.
परंतु तुमचा सगळ्यांचा जेवढा राज्यभरातला प्रतिसाद तेवढा जो प्रचंड या ठिकाणी मिळतोय, त्यामुळे नक्कीच आपण शासनाला आपल्या मागण्या मान्य करायला भाग पाडू याची खात्री आज या निमित्तानं या ठिकाणी दिसते.
काय आहे माहीत आहे का, माझ्या सतरा एकर बारा गुंठ्यात वीस जणांचं अतिक्रमण होतं आतापर्यंत. तर ते अतिक्रमण हे दत्तात्रय मा शेळके यांनी, महाशयांनी एकत्र केले, त्यांना सगळ्यांना एकत्र केले आणि तो अतिक्रमणवाल्याला साथ देतो आणि विनाकारण माझ्या फॅमिलीला मला आतापर्यंत त्रास देण्याचा त्यानं प्रयत्न केलेला आहे.
या आंदोलनाच्या यशस्वीतेच्या निमित्ताने जे नियोजन आपण केलेलं आहे त्या नियोजनाच्या निमित्तानं आपण काही समित्या या ठिकाणी स्थापन केलेल्या आहेत.
आणि दुसरी गोष्ट, हे शंकर विठोबा गायकवाड आणि संतोष शंकर गायकवाड, त्याची मिसेस असे म्हणते की विनयभंग, तर त्यांची एक कहाणी सांगतो की त्याची एक मागणी आहे.
इथे नोंदणीचा पहिला विषय आहे, तर एक रजिस्टर आपल्या सगळ्यांचं येतं, त्याच्यावर जिल्ह्याचे पेजेस आहेत, त्या जिल्ह्याच्या पेजेसवरच आपण आपल्या जिल्ह्याच्या पानावरच आपण आपली स्वाक्षरी करायची आहे, आपलं नाव नोंदवायचं आहे, आपला मोबाईल नंबर नोंदवायचा आहे.
शंकर विठोबा गायकवाड यांनी पन्नास वर्ष शेती मी खातोय, गुरसाळे गट नंबर सहाशे पंचावन्न, तसा त्यांनी पन्नास तेरा हा कोर्टात दावा दाखल केलेला आहे. कोर्टाने सुद्धा मान्य केलेला नाही, त्यांना फेटाळून लावलेला आहे.
आपले
फेटाळून लावून तरी नंतर मी प्रांत साहेबाला देऊन माझा तो गट माझा केलेला आहे.
नाशिक विभागाचे विभागीय अध्यक्ष विजय पवार साहेब हे सुद्धा या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत.
याचा अर्थ अतिक्रमणवाले पन्नास पन्नास वर्ष खातात तरी बी शासन त्यांना काही देत नाहीत. आणि शासनाने माझा मुद्दा मान्य करून हे ह्यांना ह्यांच्या जमिनी नसताना सुद्धा हे अतिक्रमण खातात आणि ते मला शासन देते, म्हणून ह्यांना अतिशय त्रास होत आहे.
नागपूर विभागाचे सुद्धा विभागीय सचिव आहेत देसाई साहेब, गंगाधर राठोड साहेब आहेत छत्रपती संभाजीनगर विभागाचे राज्य विभागीय अध्यक्ष त्यांचे सचिव हे सुद्धा उपस्थित झालेले आहेत.
आता राहिला हा प्रश्न त्यांची चुकीचं काय चाललंय माहित आहे का?
सर्वांचं मी या ठिकाणी स्वागत करतो आणि आपल्याला आपला लढा तीव्र करायचा आहे.
ते बोलतात की ह्या रस्त्याचे आमच्यासारखे पुरावे आहेत. आता तुम्हाला सगळी कहाणी सांगतो, माझ्याकडे बी पुरावे आहेत.
लढा तीव्र करण्यासाठी स्वतःहून आपल्याला पुढाकार घ्यायचा आहे.
माझ्या गटात माझा सहाशे एकसष्ट गट नंबर आहे, सहाशे एकसष्ट आहे, असे सात गट आहेत.
म्हणजे
प्रांत साहेबांनी सात सहा दोन हजार तेवीस रोजी पोलीस स्टेशनचं संरक्षण घेऊन शेती महामंडळ, भूमी अभिलेख, अजून मंडल अधिकारी, तलाठी येऊन मला हद्दी खुणा करून दिलेत, गव्हर्नमेंटने दिलेत आणि मला ताबा घेतले, अशा ऊसातून मला बांध टाकून दिलेत.
अगदी उपोषणाला पूर्ण वेळ बसण्याची तयारी सुद्धा आपल्या सगळ्यांची असली पाहिजे. उगं शनिवारी आलो रविवारी निघून जायचं किंवा रविवारी आलो शनिवारी निघून जायचं. आपण सगळेजण हे आंदोलन तडीक नेण्यासाठी या ठिकाणी उपस्थित झालेलो आहोत.
तो रस्ता त्यांनी म्हणले नाही, त्यांना हद्दी खुणा करून दाखवले, ते तुमचा रस्ता तुमचाच खाजगी आहे, ह्या रजिस्टरवर कुठलाच रस्ता नाही असं त्यांना सिद्ध करून दाखवलं आणि मला त्यांनी ताबा दिलेला आहे.
एकाच दिवशी किंवा शनिवार रविवार, आता आज सुट्ट्याचे दिवस आहेत, त्या सुट्ट्याच्या दिवशी आपल्याला कोणी भेटायला येईल याची आपल्याला अपेक्षा नाही, परंतु शनिवारी मात्र निश्चितच याच्यातून मार्ग निघू शकतो.
आता ताबा दिलेला आहे याचा अर्थ आमच्या गटात रस्ताच नाही.
तो मार्ग सकारात्मकच निघणार याची अपेक्षा आपण बाळगूया.
मग मी ती न थांबता हां तर ही मी त्या ॲक्च्युली ह्यांची मागणी पाचशे चौसष्ट रस्ता आहे ती जशी गोड गैरसमज करून प मीडियाला पसरवते आणि गुरसाळ्या गावाला सांगतो की हा रस्ता जे आहे सार्वजनिक बांधकाम खात्याचं माझ्याकडे लेटर आहे की ग्रामीण मार्ग पाचशे चौसष्ट हा पालखी मा पालखी पार रस्ता ते दगडी खाण रस्ता हा माझ्याकडे लिहून दिलेला आहे.
महत्त्वाचा विषय म्हणजे आपल्या मागण्या मान्य करण्यासाठी आपल्याला माननीय प्रधान सचिव शालेय शिक्षण विभाग आणि माननीय प्रधान सचिव ग्रामविकास विभाग या दोन माननीय प्रधान सचिवांची संयुक्त बैठक लावणं आपल्याला आवश्यक आहे. कारण आपल्या दोन्ही विभागाकडल्या मागण्या मागण्या आहेत. दोन्ही विभागांनी ते सकारात्मकच आपल्याला प्रतिसाद दिल्याशिवाय आपल्या मागण्या मान्य होऊ शकत नाही याची आपल्या सगळ्यांना जाणीव आहे.
याचा अर्थ पालखी पार रस्ता, पालखी पार ते गायकवाड मळा ते गाडवे वस्ती, चव्हाण वस्ती असे दगडी खाण हा रस्ता आहे, रजिस्टर रस्ता आहे.
आणि म्हणून जोपर्यंत माननीय प्रधान सचिव शालेय शिक्षण आणि ग्रामविकास विभाग या दोन सचिवांच्या संयुक्त बैठकीचं निमंत्रण आपल्याला मिळत नाही तोपर्यंत आपण इथून उठायचं नाही.
त्याची सुद्धा मी मागणी केलेली आहे. पण ह्यांच्यासारखं मी अतिक्रमण काय करू शकत नाही. मी लोकशाही मार्गाने कलेक्टरला लेटर लिहिलेलं आहे, कले कलेक्टरचं लेटर आलेलं आहे, तहसीलदाराला लेटर लिहिलेलं आहे, तहसीलदारचं लेटर आहे की हे मार्ग काढून द्यावा.
हलायचं नाही असा आपला सगळ्यांचा निर्धार असला पाहिजे आणि त्या निर्धारानं आपण या ठिकाणी बसलं पाहिजे अशी मी सगळ्यांना विनंती करतो.
त्याच्यासाठी ती सगळं घेऊन माझं ही व्याप वाढल्यामुळे मी सरपंच ग्रामसेवकाला एक विनंती अर्ज केलेला आहे की ग्रामीण मार्ग गुरसाळ्याचा पाचशे चौसष्ट हा पालखी पार ते दगडी खान हा रस्ता असून ते अतिक्रमण काढून हे लोकांची गैरसोय दूर करून द्यावी ही मागणी केलेली त्याचं पत्र आहे.
आणि शिक्षण विस्तार अधिकारी एकजुटीचा विजय असो या घोषणेनं आपण आपल्या या आजच्या आंदोलनाला सुरुवात करू. शिक्षण विस्तार अधिकारी संघटनेचा, शिक्षण विस्तार अधिकारी संघटनेचा, शिक्षण विस्तार अधिकारी संघटनेचा.
पण ही लोक कशी गोड गैरसमज दूर पसरवतात ह्या मीडियाद्वारे मी तुम्हाला सांगतो.
आमच्या मागण्या मान्य झाल्याच पाहिजे. आमच्या मागण्या, आमच्या मागण्या, आमच्या मागण्या, आमच्या मागण्या.
आणि हे शेळके शेळके आणि ही मंडळी जी आहे ते बनावट करून तुम्हाला सांगितलेलं आहे आणि ही गोड गैरसमज आणि ते फाशी, अहो ही फाशी द्यायची काही गरज नाही, तुमच्याकडे पुरावच नाहीत.
थांबतो. धन्यवाद.
अहो माझा सहाशे गट नंबर सहाशे सहा एकसष्टचा गट नंबर सात बारा आहे.
या तांबे साहेबांना विनंती करतो की त्यांनी
प्रांत साहेब मंडलाधिकारी भूमी अभिलेख येऊन मला ते हद्दीखुणा करून देतात, तर त्यात दुसरा पुरावा काय आहे तुमच्याकडे?
महाराष्ट्र राज्याच्या शासकीय समाजशासन आलेले सर्व विस्तार अधिकारी
पुरावा आहे पाचशे चौसष्ट, हा कुणी मान्य करेल? हा आता त्याच्यातली सगळी कहाणी सांगतो.
उपोषणाचा उद्देश आणि त्याचं प्रास्ताविक सर्व आहे.
त्याला ती शेळके हा भूमिपुत्र नसल्यामुळे, संतोष पाटील हा ती भूमिपुत्र असल्यामुळे मला सगळी माहिती आहे आणि त्यांना कुठंतरी त्यांनी अभ्यास करावा, अशी चुकीची बातमी लावू नये.
नोटीस दिलेली आहे.
आणि कसा अभ्यास करावा तर माझं क्षेत्र एकोणीसशे चाळीसला शेती महामंडळाला वालचंद शेटजीला दिलेले आहे.
सांगितलेलं आहे की आपापल्या कारकिर्दीत नाही देशाचे पंतप्रधान सर्व
एकोणीसशे चाळीसला हे गट नंबर मी दिलेले आहेत. मग एकोणीसशे चाळीसला देऊन तीस वर्षाचा भाडेपट्टा आमचा आहे.
मुंबईमध्ये ते पाहण्यात
मग एकोणीसशे सत्तरपर्यंत ह्या गटातून रस्ता नव्हताच.
आलं तर विद्यापीठावर केली की
हा आणि रस्ता हा माझे घर होते गुरसाळे गावात, आमचे आजोबा आले गायकवाड मळ्यात, आमच्या सगळ्या रस्ता आणि तिथनं पालखीचा पारला आम्हाला मान होता.
आणि नाही केलं कारवाई तर आपण हे बहुमत या ठिकाणी.
शैक्षणिक, राजकीय, क्रीडा, आरोग्य, कृषी, सहकार अशा अनेक प्रकारच्या चळवळींमध्ये आधारस्तंभ ठरलेल्या Baramati Zatka या वेब पोर्टलचा सहावा वर्धापन दिन साजरा होत आहे. बदलत्या काळानुसार Baramati Zatka साप्ताहिकाचे Baramati Zatka web पोर्टलमध्ये रूपांतर झाले. अल्पावधीतच साता समुद्रापलीकडे पोहोचलेल्या या वेब पोर्टल वाचकांची संख्या दोन कोटी पंचवीस लाखांवर गेली आहे. तसेच Baramati Zatka YouTube channel पाहणाऱ्या प्रेक्षकांची संख्या एक कोटी दहा लाखांपर्यंत पोहोचली असून त्रेपन्न हजार सभासदांनी चॅनल सबस्क्राईब केला आहे. आजपर्यंत साप्ताहिक न्यूज पोर्टल व यूट्यूब चॅनलला आपण सर्व प्रेक्षकांनी सहकार्य केले त्याबद्दल मनापासून धन्यवाद. Baramati Zatka web पोर्टलच्या सहाव्या वर्धापन दिनानिमित्त आपण आपली वैयक्तिक, संस्थेची, फार्मची तसेच कंपनीची जाहिरात देऊन सहकार्य करावे. आपल्या सहकार्याची आवश्यकता आहे. नवीन तंत्रज्ञानाचा वापर करून ग्रामीण भागातील जनतेपर्यंत पोहोचून जनतेच्या अडीअडचणी सोडवण्याचा प्रयत्न नेहमीच करणार आहे. आतापर्यंत ज्या पद्धतीने सहकार्य केलं तसं सहकार्य इथून पुढेही करत राहाल अशी अपेक्षा. आपला विश्वासू श्रीनिवास शिवाजीराव कदम पाटील. मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव पन्नास दहा एकोणपन्नास चौदा, सत्त्याण्णव सहासष्ट सत्तर पस्तीस चौदा.